आपण पाहत आहोत Garjana Maharashtrachi, विश्वासार्ह बातम्यांचे वेगवान प्रसारण. Garjana Maharashtrachi.
Kailas Atmaram Saindane या 39 वर्षीय मुलीच्या पिताने, ज्या मुलीचं गेल्या 5-6 महिन्यापूर्वी अपहरण झालं आणि तसा गुन्हा शिरपूरला पण दाखल आहे, दोन इथं शिंदखेडा पोलीस स्टेशनला पण दाखल आहे. आज कैलासच्या परिवारावरती ज्यांनी मुलीचं अपहरण केलं त्यांनी 2 वेळेस हल्ले केले. आता हल्ल्याचे व्हिडिओ पण आम्ही पोलिसांना पण दिले, शिरपूर पोलिसांना पण दिले, इथले पोलिसांना पण दिले, SP साहेबांना पण पाठवले, सगळ्या पोलीस अधिकाऱ्यांना पाठवले आणि मीडियाला पण मोठ्या बातम्या आल्या. परंतु आजपर्यंत ना मुलीचा शोध लागला ना काही नाही. उलट अशी पहिली घटना आहे की ज्या परिवारातली मुली पळवतात ते गुंड लोक त्या परिवारावर परत चाकू हल्ला करणे, त्यांच्या तोंडातनं रक्त येईल एवढं मारहाण करणे आणि आम्हाला न्याय मिळत नाही. या विवंचनेने कैलास आत्माराम सैंदाने याने काल गळफास घेतली. तसं पाहायला गेलं तर माझ्या आंदोलनाची दिशा वेगळी असते, परंतु इथले PI साहेबांनी आम्ही चर्चा केली, शानाभाऊ मी पूर्ण तुमच्या पाठीशी आहे, तुमच्याबद्दल सहानुभूती या परिवाराबद्दल आहे, परंतु आम्ही शोधतोय, आम्हाला सहकार्य करा, नाही तर कालच मी प्रेत इथं आणून ठेवणार होतो आणि त्यांचं विसर्जनच करणार नव्हतो. परंतु आज त्याचं काल विसर्जन करून त्याची जी अस्थी कैलासची, त्या अस्थीला तरी न्याय मिळेल. जोपर्यंत त्या आरोपींना अटक करत नाही, त्यांच्यावर मनुष्यवधाचा किंवा आत्महत्यास प्रवृत्त केला, ज्यांनी ज्यांनी चान्स्याला मारलं, ज्यांनी घरी येऊन हल्ला केला, ज्यांनी मुलीला पळवलं, या सगळ्यांवरती तो गुन्हा दाखल झाला पाहिजे. या न्याय मागण्यासाठी हा सैंदाने परिवार, त्या कैलासची पत्नी, मुलगा, भाऊ, वडील, 2 मुली, लहान लहान 2 मुली आहेत, आज सगळा परिवार इथं परत न्यायाची भीक, कारण परत या परिवारावरती असा प्रसंग येऊ नये की ते हल्ला करून जातील, एखाद्याचा जीव घेतील, त्याच्यापूर्वी त्यांना अटक झाली पाहिजे आणि त्यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे. तोपर्यंत या कैलासची जी अस्थी आहे ती अस्थी पोलिसांपर्यंत आम्ही सुपूर्द करतो आणि जेव्हा आरोपी अटक होतील, आमची मुलगी कैलासची मुलगी घरी परत येईल, तेव्हा ती अस्थी आम्ही घेऊन जाऊ आणि तेव्हा तापी मातेला सुपूर्द करू. यासाठी आज हा सैंदाने परिवार आणि त्यांच्यासोबत आमचे शिवसेनेचे, आमचे आदिवासी वाल्मिक लवे सेनेचे पदाधिकारी, आम्ही सगळ्या त्या परिवाराबरोबर या ठिकाणी त्यांना सपोर्ट, त्यांना हिंमत यावी, त्यांना न्याय मिळावा या उद्देशाने या ठिकाणी आलोय. आज जेव्हा हा गुन्हा घडला 5 महिन्यापूर्वी जेव्हा ही मुलगी अपहरण झालं तेव्हा गृहमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब होते आणि आता ते मुख्यमंत्र्याची शपथ घेत आणि परत गृह खातं त्यांच्याचकडे आहे. आता आमची अपेक्षा आहे की या सैंदाने परिवाराला आता तरी न्याय मिळेल आणि त्या उद्देशाने आम्ही आलोय. ते आज मुख्यमंत्र्याची 5:30ला शपथ घेत आहे, परंतु महिला सुरक्षित नाही आहे. लाडक्या बहिणी योजना तुम्ही नाही दिलं तरी चालेल, पण आमच्या महिलांना सुरक्षितता पुरवा, त्यांचं रक्षण करा. आणि अहो प्रत्येक तालुक्यामध्ये दररोजचा एक अल्पवयीन मुलीला पळवलं जातंय.
प्रत्येक पोलीस स्टेशनला दररोजचा 1-2 गुन्हा दाखल होतोय. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये असं वातावरण आहे. गल्ली तर दिल्ली तुमची सत्ता आहे.
सूचना नक्की कळवा. बातम्या व जाहिरातींसाठी संपर्क करा. आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. पाहत रहा Garjana Maharashtrachi, विश्वासार्ह बातम्यांचे वेगवान प्रसारण. Garjana Maharashtrachi.